मंडळी जय शिवराय. सध्या आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील जांभळी गावात आहे आणि सगळ्यांना प्रतीक्षा आहे उद्याच्या मैदानाची. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे मराठवाडा केसरी या नावाने एक आदत एक दुसरा बैल आणि या मैदानाची गेल्या तीन महिन्यापासून
पायरा हा ते माग येईल सगळं असं बोलू राहिलं.
त्या ठिकाणी उत्सुकता लागली. तर कोणते कोणते बैल दाखल होणार आहे मैदानामध्ये, तर याची उत्सुकता आहे.
हॅलो,
तर त्या आपण सध्या एका गोठ्यावरती एक नामांकित गाडा मालक प्रल्हाद बापू चव्हाण यांच्या दावणीला आहे आणि यांच्या गोठ्यावरती उतरलेले महाराष्ट्रात सगळ्यात गतीने धावणारा बैल, ज्याची गती आज तगायत कोणी त्या गतीला पार करू नाही शकलं, असा घोटकरांचा सर्जा या ठिकाणी उतरलेला आहे.
एक मिनिट फोन करतो तुम्हाला.
आणि प्रसिद्ध म्हैसूर बैलांचे व्यापारी बापू पुरकर नाशिककर यांचा मथुरसुद्धा या ठिकाणी दाखल झालेला आहे. आपल्यासोबत बापूंचे बंधू आहे. बापू आहे, नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
कधी आले?
आता अर्धा तास झालाय.
बरं बरं, काय कसं नियोजन? दोघंही आणले?
नियोजन आहे चांगलं. हो, दोघं आणले टायगर पण.
दोघांचं नियोजन आहे.
हो, वेगवेगळे दोघं.
बरं, हिंदकेसरी टायगर आणि मथुर.
हां,
बरं, कसं नियोजन थोडक्यात सांगा कोणात?
नियोजन बापूलाच माहिती आहे सगळं.
बरं
तर उद्या कळलंच किंवा आज संध्याकाळी कळलंच कसं.
बरं, पायरा बऱ्यापैकी माहिती होणारच आहे. तरी एक कुठला बैल आहे अंदाजा?
हो, अंदाज आम्हाला त्यांनी कळूनच दिला नाही. प्रसाद भाऊ आमचे पिंगळीचे,
कुठल्या भागातला आहे नेमकं? पश्चिम महाराष्ट्रातला आहे की मराठवाड्यातला आहे की मुंबई साईडचा आहे?
मुंबई साईडचा आहे. मुंबई साईड
मुंबईतला आहे. बिनजोडचा बैल असेल. याच्या अगोदर पळाली गाडी?
नाही पळत.
बरं, टायगर कोणात असेल?
टायगर वासरामध्ये एक इथलाच आहे.
बरं, वासरू इकडचा आहे.
हो
वासरू या भागातलं आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधला. आणि मथुर म्हणजे टॉपच्या पायऱ्या आहे असं म्हणावं लागेल.
हो.
चला, अभिनंदन. आणि उत्सुकता ज्या बैलाची होती, घोटकरांचा सर्जा, तर द्या सर्जा दाखवू. भरपूर बैल या गावाच्या परिसरात उतरणार आहे. त्या ठिकाणी कंदूरचा राजा पण प्रवासात आहे. या इकडं सर्जा, घोटकरांचा सर्जा दाखल झालेला आहे आणि बरेच नंदी या ठिकाणी मैदानासाठी येणार आहे. तर प्रतीक्षा छत्रपती संभाजीनगरकरांना आणि उद्याच्या मैदानासाठी बोलू.
थांबवलं होतं.
नाना नमस्ते, कधी आले?
नमस्कार. आता मगाशी झालो, एक तास झाला सर.
बरं बरं, काय प्रवासाला अडचण नाही? कारण समृद्धी महामार्ग आहे, तुम्हाला डायरेक्ट घरून निघाल्यापासून.
नाही काय, प्रवासाला अजिबात अडचण झाली नाही आणि त्रास पण झाला नाही आज समृद्धी महामार्गामुळं.
बरं बरं, सर्जा पहिल्यांदा पळतोय या भागात.
हो, तुमची सगळ्यांची इच्छा होती.
न नशीब या भागातल्या मंडळींचं की सर्जा या भागात पळताना दिसल, कारण की ज्या पद्धतीने त्याला गती, तर ते बघण्यासाठी इथून लोक अं, बाहेरच्या मैदानात जाता?
नाही, नाही, हे सर्जावरती असल्या सगळ्यांचं प्रेम आहे, नशीब असं नाही.
हां हां
आज त्यांच्या प्रेमाखातीर आम्ही इकडे आलो.
बरोबर. ना ना काय कसं नियोजन?
नियोजन व्यवस्थित आहे, सकाळी कळेलच.
बरं, तरी एक अंदाजा कुठला आ- आदत दुसरा?
नाही, आदतमध्ये तर आपण आजपर्यंत पडलोच नाही.
दुसऱ्यामध्येच पळत. अं, एक हिंट, कुठला नंदी असू शकतो?
सकाळी भेटेल ना तुम्हाला, देतो ना डायरेक्ट धप्पा देतो सकाळी.
बरोबर, चालतं. शुभेच्छा असेल उद्याच्या मैदानासाठी. आणि बरेच नंदी दाखल होत आहे. आपण अं, सकाळी संपूर्ण अपडेट घेऊ कुठले कुठले नंदी या मैदानात येणार आहे, कारण की अं, आतुरता आहे. अं, कंदुरकरांचा राजा येतोय, अर्जुन आलेला आहे, त्यानंतर आता सर्जा आला, इकडे बापूपूरकरांचा टायगर मथुर आलेला आहे, अं, चिमण्या येणार आहे, त्याच्यानंतर अं, हरण्या डॉर्लीचा लखन आहे, तिकडे तुम्हाला अगोदर दाखवलं प्रभू असेल, किसना असेल, अं, मोठा बलमा आहे, तर बरेच बैल येणार आहे. बघूया सकाळी. धन्यवाद.